बघ बघ ए ए आपण म्हटलं की तो बी म्हटलं बघ ए.
तो बी म्हणजे मागे लगेचच रोड रोलर पण आहे, रस्ता प्लेन करताय. आज आपला इथला रस्ता होऊन जाणार.
तर आता बनवली जाते आहे सोयाबीनची अशी भाजी. माझ्याकडे बघ. हा सहा आठ म्हण, आठ आठ दहा दहा.
रस्ता एक असतो पण काम करायला मात्र बरीच लोक असतात.
ई डी नाही E E E. Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, तुम्हाला दोन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं मी की म्हटलं आमच्या घरात इथे रस्त्याचं काम चाललंय, तर आज सकाळपासून ते लोक कामाला आलेले आहेत आणि आज आमच्या इथे मस्त रस्ता असा बनवून रेडी होऊन जाणार आहे. सो तो रस्ता ना छान रेडी होणार आहे, पण जाऊ दे ते नंतर सांगते. पहिले आज हे सांगते की आज फक्त मी, काजल आणि ना आपलं छटाक शंभू आम्ही तिघं जणं घरी आहे. आई पप्पा आणि दादा तिघं जणं बाहेरगावी गेलेले आहेत, तर आम्ही तिघंच जणं आहोत. सो आम्ही मजा करणार आहोत, आमचं फ्रीडम एन्जॉय करणार आहोत आम्ही. बाहेर ते लोक होते तेव्हाही आम्ही फ्रीडममध्येच होतो, जाऊ दे, पण आम्ही तिघंच आहे आज आम्ही घरी असं म्हणत होते मी.
Flashback.
हे बघा, ह्या ज्या वस्तू आहे या सगळ्या त्या डांबराच्या वस्तू आहे. डांबर जेव्हा ते गोळा करतात ना, हे सगळे ते घाण घाण डांबराचे सगळ्या वस्तू इथे पडलेल्या आहे. घाण ते ऑइल पडणार आहेत, ते साफ करायच्या वेळेस डाग पडणार आहे. पप्पा नुसते ओरडताय <laughs> जमीन फरशी खराब होईल, जमीन फरशी खराब होईल. इतका घाण वास येतोय, पूर्ण दिवसभर डांबराचा वास येतोय घरामध्ये. तिथे त्यांनी त्यांची ती बॅटरी पण ठेवलेली आहे आणि ह्या गोष्टी ठेवल्या आहेत. तुम्हाला मी गंमत परत एकदा दाखवते, थांबा. हे बघा, आता इथे ना नेमकं लाईट बंद करते मी, तुम्हाला दिसेल. हे बघा, त्यांनी त्यांची गाडीसुद्धा नेली नाही, ती गाडी इथेच ठेवलेली आहे की आम्ही उद्या येऊ म्हणून हे काम करू असं म्हणूनही दोन दिवस झाले, गाडी पण नेली नाही आणि त्या डांबराच्या वस्तू पण नेल्या आणि घाणेरड्या इथेच आहेत. हे बघा इथे
सो गाईज बघा, रस्त्याचंच काम आहे आमच्या इथल्या, चालले ते घेऊन. हे बा, शंभू झोपलाय आपला. बरं झालं शंभू झोपून गेला. अरे बा, आमच्या इथला रस्ता डांबरीकरणाला सुरुवात झालेली आहे. अगदी आमच्या गेटच्या समोर हे खडीची मशीन, सॉरी ट्रक लावलाय त्यांनी. आणि आता हो
तेव्हा ते वरती कसं करताय बघ बघ, तिथून आता खाली टाकतील आणि खाली जिथे काळा दिसला ना हे या इथे डांबर आहे, तिथे ओलं करतात ते मागे
हा हो हो मग
आणि मागे लगेच रोड रोलर पण आहे.
आणि लगेचच रोड रोलर आलेलं आहे बघा, इथून तुम्हाला दिसत असेल खडी बा खाली पडताना ट्रक मधली. आणि मागे लगेचच रोड रोलर पण आहे, रस्ता प्लेन करताय. आज आपला इथला रस्ता होऊन जाणार. हे लोक गावाला गेलेत आई पप्पा, ते नाही येताना सरप्राईज राहिले.
आई पप्पा आणि शंभूचे पप्पा पण गावाला गेलेत ना, त्यांना सरप्राईज राहील रस्ता तयार झालाय.
सरप्राईज म्हणजे घराच्या समोरपर्यंत आम्हाला सुद्धा बाहेर जाता नाही
नाही आता बंद, आता घरात. म्हणून ना सकाळीच विचार केला काही आणायचं असेल काही असेल तर आत्ताच आणून घ्या. एकदा रस्ता डांबरीकरणाचा आहे आणि तुम्हाला जाता येणार नाही की चालता येणार नाही असं. हो दादा, इथे पण टाकून द्याल ना असं? नाही का? मग पूर्ण
अशी सरळ करून
ते करतील ते. रस्ता एक असतो पण काम करायला मात्र बरीच लोक असतात. आले लगेच रोड रोलर मागून.
टाकणार आहे का इथे?
अगं नाही, ते सिमेंटचं आहे ना.
इथे नाही टाकणार का? सो गाईज, तुम्ही बघितलं रस्त्याचं काम आहे, तुम्हाला दाखवलं. आणि आता ना मी स्वयंपाक करते आहे. आज स्वयंपाकात बनवायची आहे आम्हाला सोयाबीनची भाजी बनवतो. आम्ही दोघी जणी होतो, तो आम्ही आज सकाळी मस्त ना कचोरी खाल्ली आणि आता म्हटलं भाजी पोळी खाऊयात, कारण आता सकाळी नाश्ता केला एक नऊ वाजेला, कारण आम्हाला कळून गेलेलं होतं की हे लोक कामाला येत आहे म्हटलं तर रस्ता पूर्ण पूर्ण पॅक होऊन जाणार, आम्हाला गाडीसुद्धा बाहेर काढता नाही येणार. त्याच्यामुळे सकाळी लवकर गेली होती मी आणि कचोरी घेऊन आली. आता गाडी बाहेर काढणं शक्यच नाही, कारण नुकतंच डांबर टाकलं, खराब होऊन जाईल. तर आता बनवली जाते आहे सोयाबीनची अशी भाजी. फक्त लाईट यायची वाट पाहतोय आम्ही थोडीशी, कदाचित त्यांना हे काम करताय ना तर ते वरती लाईटला ला-, लागू नये वायरींना वगैरे म्हणून त्यांनी बंद केली असावी असं माझा अंदाज आहे. कन्फर्म नाही आहे, मला माहीत नाही आहे. बरं मी इथे छान कांदे, खोबरं, टमाटे वगैरे ठेवलेले आहेत. खोबरं आणि कांदे छान भाजून वगैरे घेतले. फक्त पाच मिनटं आता लाईटाची वाट बघतोय आम्ही. लाईट आलं की मग करता येईल मस्त भाजी रेडी.
सो गाईज, मगाशी तुम्हाला रस्ता दाखवला ना मी, हे बघा आता तर पूर्ण थेटपर्यंत रस्ता छान झालेला आहे आणि त्यांनी डांबर चिटकू नये पायाला म्हणून त्याच्यावर हे टाक, काय म्हणतात त्याला, चुनाची पावडर टाकली आहे. सो इथं हाही रस्ता असा पूर्ण थेटपर्यंत चांगला झाला आहे आणि तिकडेही रस्ता चांगला झालेला आहे. ओ हो, आम्ही पायऱ्यांवर बसायची आमची नेहमीची जागा आहे. ऊन असतं आणि इथे बसून सगळी गंमत दिसते, येणारे जाणारे दिसतात. हा आबू आला बघ तुझा. त्या आबूला म्हणा जा तिकडे, पायाला चिपकून जाईल डांबर, डांबर चिपकून जाईल, बाहेर नाही फिलायचं.
शंभू इकडे ये, लाईट आली. हे बघ लाईट आली आमची. चलो शंभू हे बघ, हे बघा हे तुम्हाला ना शंभूचं पुस्तक आहे नवीन, तर ते पुस्तक तुम्हाला मी दाखवते. त्याच्यामध्ये ना
साखरेचं पोतं पाहिजे का तुला?
साखरेचं पोतं. बरं किती रुपयाला साखर?
साखर कितीला?
आठ रुपयाला. <laughs> इतकी स्वस्त आहे का? बरं देऊन द्या देऊन द्या देऊन द्या.
मी गोड आहे ना म्हणा, म्हणून स्वस्त आहे स्वस्त आहे.
आ, माझी शोनी, हे बघ तुझं पुस्तक. बघा गाईज, सोनं हे पुस्तक दाखवते. हे शंभूला एक रिटर्न गिफ्ट मिळालेलं आहे. शंभूच्या मावशीच्या बड्डेला गेलो होतो तेव्हा त्यांनी दिलं. इकडे ये, आपण तुझे पुस्तक दाखवू. हा ये ये, आवाज येतो त्याच्या. इथे बस तुझ्या याच्यावर. अरे त्याच्यावर नाही बस शंभू, शंभू पाय नाही ठेव.
पुस्तकावर नाही बसायचं भाऊ,
हां इथे बस, साईडला बस. हां दार लावून घे काजल, ते वास येतोय फार भयंकर. चला फायनली रस्ता झालेला. थांब मी शिकवते ना, थांब थांबायचं.
उघडू दे तिला.
शंभू चल आपण तुला मी तुला शिकवते. हे बघा इथे ना आवाज पण येतो मस्त असा. हे इथे बटन असं ते दाबायचं,
ऑन करायचं बटन आहे स्टार्ट.
चालू झालं.
ज्या पेजवर जायचंय त्याच्यासाठी पण एक वेगळं बटन आहे.
आणि इथे व्हॉल्यूम कमी जास्त आहे. हे बघ व्हॉल्यूम वाढतो आणि कमी कमी हा शंभू हे बघ
कमी होतो
A
ए
तो बी म्हणते
ए आपण म्हटलं की तो बी म्हणते बघ A
A B
B
C
C
D
D
आले वा, आम्हाला डी पर्यंत येतं म्हणता.
E म्हण ई E.
E
E कसं करता शंभू?
शंभू थांब थांब ई.
अगं तो ई करतोय ना ग.
बापरे ई म्हणून लगेच ई. चला आता एफ एफ Shambhu F F नाही आम्हाला व्यवस्थित अजून.
F
अरे अजून पुढचे अक्षर येतच नाही अगं, ए बी सी डी पर्यंतच येतं.
हा जी म्हण जी शंभू जी जी. हा H H म्हण एच.
H
तेवढा नाही येत आम्हाला.
I J K L M
हे असं मस्त असं सगळं आहे ते. आणि मग याच्यातलं
अगं तो म्युझिक दाबला. हा ते नको दाबू आता, पुढच्या पेजवर जा. हा
इथलं इथलंही म्युझिक वाजतं का?
तिथे आवाज येतो ना म्युझिकचा, ते खालचे दाबलं ना तू.
अच्छा हा बरं इथे घड्याळ पण आहे त्यांना. इथे तीन वाजले चार वाजले घड्याळ शिकवायचं. आणि हे जे नाही याच्यावर लिहायचं आहे, तो पेन कुठे गेला? तो
लपवून ठेवला शंभूसाठी आम्ही सारखं त्याला.
तो पेन लिहायचा पण आहे आणि त्याच्यावर रबर पण आहे, म्हणजे ते पुसता येतं त्याला.
इरेजर पण आहे त्याला, ते स्लेट येतात ना तशा, तसं आहे ते.
हा तशा त्या. हा आता इथे जर ओपन करायचं असेल तर परत इथे दाबावं लागतं. आणि या या
ते ते पेज चालू करायचं म्हणून तिथलं बटन दाबावं लागतं.
हा मग आता N O P.
N O P Q R S T U V W Z.
अगं काय लहानपणासारखं सगळं दाख सांग.
मजा येते ना गिटार माझं. इकडे आपण नीट शिक ना, असं नीट बस.
ते पुस्तक शंभूपेक्षा आम्हीच मजा करून घेतो.
<laughs>
अजून त्याला त्यातलं काही कळत नाही. थांब, पूर्ण नको बंद करू. आता पुढच्या पेजवर जा आणि पुढचं पेज स्टार्ट करायचंय ते बटन दाब फक्त. हा बंद नको करू.
हे का?
हा हे दाब. आली तू या पेजवर.
ओके. आता याच्यात एबीसीडी पहिले एबीसीडी झाली, आता एक दोन तीन चार पण आहे.
Zero one two three four
Zero two three four
Three one Shambhu, three one three.
five.
आम्हाला चार पाच येतात बरं. थ्री सिक्स म्हण बरं, मराठीत म्हण. सहा सहा.
आम्ही मराठी आणि इंग्लिश दोघं मिक्स आहे सध्या मीडियम, आमचं काही एवढं हे नाही.
शंभू शंभू आठ म्हण, आठ, थांब, आठ म्हण, आठ आणि दहा म्हण, दहा दहा दहा. तीन शब्द येतात, सहा, आठ आणि दहा. पण थांब ना, थांब, पुढचं तर बघू दे.
हा हो, आई आहे, आईला आईने
हो, हे बघ इथे
Plus,
सांगितलं.
प्लस करायचं, minus, multi,
minus, multiplication.
हे नाही अजून याचं काही एवढं म्हणता नाही येणार अजून तेवढं.
एवढं त्याला.
आई हे काय शंभू,
शंभू बनाना.
हे काय बेटा? फुस फुस हवा निघून जाते, फ्रुट्सची हवा निघून जाते, फक्त असं ऐकायला येतो आपल्याला
Strawberry, orange, cantaloupe, banana,
हे खूप मस्त पुस्तक आहे आणि फ्रुट्सचे नावं पण आणि त्यांना चित्र पण दिसतात, वॉटरमेलन वगैरे असं.
watermelon,
आणि आपल्याला म्हणायची गरज नाही आहे, तेच म्हणतो.
आता इथे शंभू शंभू हत्तीचा आवाज ऐकायचा. हत्ती, हत्ती कुठे?
हत्ती कुठे?
हत्ती नीट दाखव, हत्ती कुठे? तू दाखव. हे बघ हत्ती, हे बघ elephant.
elephant,
आधी नवीन नवीन जेव्हा पुस्तक आणलं होतं ना तेव्हा आम्ही सगळे त्याला आवाज दाखवले होते, तेव्हा ना तो घाबरून गेला होता.
त्याला घाबरायचा तो तेव्हा आवाज.
त्यानंतर आम्ही पुस्तक उचलून ठेवून दिलं होतं, म्हटलं नको. नाही अम्माचा आवाज कर.
बरं इथे कसं आहे ना, पहिले सांगता हम्मा म्हटली तर हम्मा, आणि मग हम्माचा आवाज काढून दाखवतो, म्हणजे असं येते हम्मा.
कोण आहे शंभू? अम्मा. आता आप्पाची गाडी, आता सगळ्या व्हेकल्स आहे.
आता आप्पाची गाडी, आप्पाची गाडी बघा, ही car बघ.
car,
पिप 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 कर, पिप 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 पिप.
आ!
हम्म. हे बाकी एवढं काही कळत नाही आम्हाला अजून सायकल वगैरे,
फक्त आप्पाची गाडी समजते अजून,
जेवढं समजतं तेवढं आहे. इथे कोण आहे? ग्रँडफादर,
grandfather, grandmother, father,
आजी, पप्पा,
अजून तेवढं नाही कळत.
mother.
आई, एवढं काही कळत नाही. मग सगळं आहे याच्यामध्ये दाखवतो,
नाही ते थोडंसं गोंधळून जातो तो. ही आई, आत्या, काका अजून हे नाही त्याला एवढं लक्षात येत.
एवढं नाही कळत, त्याच्यासाठी ते खूप जास्त हेवी आहे.
हां सध्या नाही, अजून लहान आहे तो.
बाकी म्युझिक वगैरे आहे. कोणतं वाजवायचं?
अगं तो बटणं दाबतो.
तो बंद करून टाकतो. हे मग आपण या स्टोरीज आहे.
ह्या स्टोरीज आहे बरं का, स्टोरी आहे या.
हा, मूनलाईट, लॅबोरेटरी विंटर आहे, स्विंग्स आहे आणि बऱ्याच गोष्टी, जम्प अँड रोप.
हां या अजून काही कामाच्या नाही आपल्या.
नाही, अशा मुलं एक गाणं माहिती आहे
शंभू कोणतं गाणं आवडतं आम तो लावेल. हे गाणं आमचं पाठांतर झालंय त्यामुळे बरोबर लागतंय.
आणि तो बरोबर लावतो ते बटन.
चला झाला का अभ्यास? अभ्यास झाला नाही का अजून?
नाही.
करा मग.
सो असं आहे शंभूचं पुस्तक. त्याचं त्याच्यापेक्षा आम्हीच ते पुस्तक एन्जॉय करतो, कारण त्याला अजून तेवढं त्याचं हे नाही आहे की मला हे ऐकायचं, मला ते ऐकायचं. आम्हाला जे ऐकायचं ते आम्ही त्याला ऐकवतो. <laughs> ए बी सी डी म्हणतो आम्ही डी पर्यंत, आणि आम्हाला सहा आठ दहा हे बोलता येतात. शंभू सहा म्हण, सहा. थांब थांब, शंभू म्हण सहा, म्हण सहा. इकडे बघ ना, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. हा सहा. आठ म्हण, आठ, आठ, दहा, दहा. आता ए म्हण, ए, ए म्हण, A, A, B, C, D, D, <laughs> E, D नाही, ई, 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 ई पर्यंत येतं बरं आम्हाला. आम्ही हुशार झालो की नाही, आम्ही शाळेत जायला तयार आहोत. आता आम्ही ना थोड्या दिवसांनी ते कोणती play group, play group, play ग्रुपला जाईल शंभू.
play ग्रुपला जाणार आता. वेळ अजून तरी दोन एक वर्ष, दोन वर्ष अजून.
वेळ आहे दोन वर्षात आणि एक वर्षाचा असते, तीन वर्षात टाकतात ना काडीच तीन,
तिसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी अजून नाही.
हां तिसऱ्या वर्षी टाकतात. सो अजून वेळ आहे, अजून दोन वर्ष एन्जॉय करून घे.
तोपर्यंत प्रिपरेशन चालू ठेवायचे.
जी ले आपली जिंदगी भाई, खूप मस्त जीवन आहे, हे जीवन परत येणार नाही. चला गाईज जेवण करूयात. आज बनवली आहे मस्तपैकी सोयाबीनची भाजी पोळी. सो काजल आणि मी आम्ही दोघं जण बसलेलो जेवायला. आता टी व्ही पाहतो थोडंसं काहीतरी मस्त एंटरटेनमेंट, आणि पाहता पाहता जेवण करतो. या तुम्ही पण जेवायला. शंभू टी व्ही किती बदलवतो बेटा, तो रिमोट आपटून आपटून खराब करून ठेवशील एके दिवशी. आणि इकडे मी लावून देते तुला. काय लावून देऊ? हत्ती. हत्ती पाहिजे का तुला? इकडे बघ मग. त्याने त्याने पूर्ण बाहेरून गेला तो. काय लावून देऊ? काय लावू? माझ्याजवळ येतो का? थांब, हत्ती लागला.
कुठे आपली गाडी? हा.
शंभू कोण आलं? आपा आले. घरात चला.
हा, चला चला.
थंडी ना आज बाहेर. पेरू घेतले का? <laughs> नाही रे, गार वाटतंय दादा थोडस.
हा, चला चला रे घरात चला पाहिजे.
घर दाखवतो.
गार वाटतंय आम्हाला तर उलट.
कशाचं काय यार?
नाही नाही, केवढं गार आहे.
हो हो नाही.
ओ शंभू घरात घरात
घरात चालायचं ना?
चला.
आई, चला घरात.